Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आघाडी सरकारने 12 आमदार निलंबित केल्याच्या निषेधार्थ विरोधकांनी विधानसभेबाहेरच प्रतिविधानसभा भरवली. त्याचे विधानसभेतही पडसाद उमटले. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी प्रतिविधानसभेला देण्यात आलेला माईक काढून घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर मार्शलांनी प्रतिविधानसभेच्या ठिकाणी पोहोचून माईक काढून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे भाजप आमदारांनी गोंधळ घातल्याने परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती.
अध्यक्षांनी आदेश दिले असतील, अध्यक्षच नाही. तुम्ही आत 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 सभागृह आत आत चाला. तिकडे घेऊन जाऊ. तिकडे तिकडे जाऊ, उधर जाएंगे. चलो.
भाजप आमदारांनी विधानसभेच्या कामकाजावर बहिष्कार टाकत थेट विधानसभेच्या पायरीवरच अभिरूप विधानसभा भरवली. दरम्यान मार्शलांनी केलेल्या या कारवाईमुळे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र संताप व्यक्त करत ही तर आणीबाणी असल्याचा आरोप केला.
या महाराष्ट्रात आणीबाणी लावण्याचा प्रकार हा सुरू केलेला आहे. आम्ही शांतपणे निदर्शनं करत असताना मार्शल पाठवून ज्या प्रकारे पत्रकारांना तिथनं हाकलण्याचं काम केलं, पत्रकारांचे कॅमेरे छिनण्याचं काम केलं, एक प्रकारे लोकशाहीची हत्या चाललेली आहे. या सरकारचा बुरखा फाटतोय, यांचा भ्रष्टाचार बाहेर येतोय. यांच्या भ्रष्टाचारामुळे संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो महाराष्ट्र पूर्णपणे या सरकारच्या विरोधात आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, मराठा समाज, मागासवर्गीय सगळ्यांचा आक्रोश हा आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. तर काल खोटे आरोप लावून आमच्या 12 लोकांना सस्पेंड केलाय. 100% खोटे आरोप आहेत आणि सभागृहाच्या खुर्चीवर बसून खोटं बोलण्याचं काम चाललेलं आहे. आणि आज शांतपणे आमचं या ठिकाणी प्रतिअधिवेशन सुरू होतं, परंतु त्या ठिकाणी मार्शल पाठवून आणि पुन्हा एकदा पत्रकारांवर दंडुलेशाही करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मार्शलांची आम्हाला भांडण करायचं नाही, ते काही आमचे शत्रू नाहीत. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला, आमचं अधिवेशन तर चालेल, पण जर ते प्रेसला त्या ठिकाणी हाकलून देत असतील, प्रेसचे कॅमेरे छीनत असतील, तर प्रेस रूममध्ये आम्ही आता आमचं अधिवेशन या ठिकाणी चालवू. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आता या लोकशाहीमध्ये लोकशाहीचा एक स्तंभ आम्ही आहोत आणि एक स्तंभ तुम्ही आहात, आणि या दोन्ही स्तंभांना जर कुलूप लावण्याचं काम ठाकरे सरकार करणार असेल तर तुम्हाला आणि आम्हाला जिवंत व्हावं लागेल, जागृत व्हावं लागेल. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, आम्ही आता शांतपणे पुन्हा आमची विधानसभा या ठिकाणी सुरू करतोय. आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला हवं आहे. आम्ही पहिले आमची अरेंजमेंट करतो, त्यानंतर तुम्ही देखील त्या ठिकाणी हा सगळा आवाज पोचवा.